नमस्कार, कसे आहात? मस्त मजेत ना? तर हे बघा, आज आपल्याला करायचे हे शेंडवलाची भाजी. तर ह्याला ह्या भाजीला चाईचा मोहर किंवा शेंडवल पण म्हणतात. मस्त अशी ही डोंगरातली भाजी, रानभाजी. तर आता ही भाजी कशी करायची ते बघूया मस्त. तर आता ही भाजी कशी निवडायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा, हे असं एवढे मोहर जो आले, हे बघा, हे असं मस्त हे अशा काड्या घ्यायच्या नाही आहेत आपल्याला. तर मोहर असा चांगला मोहर मोहर तेवढा घ्यायचा. हे बघा, हे असं, हे अशा, हे असं, तर अशी निवडून घ्यायची ही भाजी मस्त. हे बघा, आता ही भाजी अशी छान दोन वेळा मस्त पाण्याने धुवून घ्यायची. ह्याला चाईचा मोहर असं ह्या भाजीचं एक छान अशी रानभाजी. तर आता ही दोन वेळा मस्त धुवून झालेली आपली. एक चांगली वाफ काढून घेऊया आपण मस्त. जरा शिजवून घ्यायची थोडीशी, म्हणजे चवीला छान लागते. हे बघा, कढईत आता तेल घातले आपण. तर आता फोडणी घालायची आपल्याला. एक चमचा मोहरी, जिरे, हिर हिरवी मिरची एक घातली आणि आपल्याला लसूण आहे तो भरपूर घालायचा आहे, लसूण घालूया. ही भाजी कशी वर्षातून येणारी भाजी आहे, त्यामुळं त्याला एक आयुर्वेदात चांगलं छान असं महत्त्व आहे. ही भाजी वजन कमी करण्यास मदत करते, त्वचेचे आरोग्य सुधारते, पोटाचे विकार, कॅलरीज त्याच्यात अठरा ते वीस आहेत, त्यामुळं त्याच्यात व्हिटॅमिन ए. कांदा, आपण कांदा घालूया.
मस्त फोडणीचा वास येतोय. तर व्हिटॅमिन ए, सी, रोगप्रतिकारशक्ती, लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम हे असे सगळे घटक ह्या भाजीत आढळतात. त्यामुळे ही भाजी शंभर ग्रॅम शंभर ग्रॅम सेंडवल, आता हे शंभर ग्रॅम असणारच आहे, त्यामुळे ह्याच्यात अठरा ते वीस कॅलरीज सहज आपल्याला भेटून जातात. त्यामुळे ह्यात सगळे घटक आहेत. अँटीऑक्सिडंट, त्वचाचे रोग सुधारणे, हे असे बऱ्याच आपल्या रोगावर ही भाजी मस्त अशी काम करते. त्यामुळं ही वर्षातून एकदा तरी खावी माणसानं, विकत का होईना आणून खायची, पण खायची. तर आता आपण ह्याच्यात हे थोडेसे एक चमचा तीळ घेतलेत मी, तीळ घालूया. ही भाजी शेंडवलाची भाजी कशी थंड आहे आणि हे पावसाळ्यात ऑक्टोबरपर्यंत येणारी ही भाजी वर्षातून एकदा. तर आता हे कांदा असा छान परततोय तोपर्यंत आपण ह्याच्यात हळद एक चमचा, हिंग घालायचंय, थोडासा हिंग घाला म्हणजे खमंगपणा छान असा भाजीला येतो. थोडंसं खोबरं खिसून घालायचंय. अगदी साध्या पद्धतीनं केली तरी ह्या भाजीला एकदम छान असा खमंगपणा येतो. तर थोडंसं मी आता इथं हिरवी मिरची मी घातलेलीच आहे, पण थोडंसं लाल तिखट घालणार आहे. हे असं छान परतवून घ्यायचं खमंग. आणि आता हे बघ, तर आता आपण याच्यात हे हा मोहर घालूया चाईचा. हेच हे मोहर म्हणजे माशाची बारीक बारीक अंडी असतात ना, तसा हा एक प्रकार आहे. बारीक अशी माशाच्या अंड्यासारखं ही अंड असं दिसतं ही भाजी. आणि आता थोडंसं झाकून ठेवूया, एक वाफ आणूया मस्त असं हलवून एकदा.
भाजी आपली तयारच झाली. खमंग असा वास सुटलाय मस्त. तर आता ही आपण भाजी काढून घेऊया आणि लास्टला थोडीशी कोथिंबीर टाकूया. <laughs> हे बघा, आता ही आपली तयारच झाली चाईची भाजी. थोडीशी कोथिंबीर. बघा, हे मस्त अशी भाजी किती छान झालेली आहे. तर तुम्हीही नक्की बनवा, वर्षातून एकदा ही भाजी येते ती खा आणि नक्की कमेंटमध्ये कळवा कशी झाली ही भाजी. धन्यवाद.